विसरवाडी बाजारपेठेतील एका दुकानाला अचानक लागलेल्या आगीत कटलरी सामान, कोल्ड्रिंक्स, फ्रीजसह रोख रक्कमही जळून खाक झाली आहे. ही घटना बुधवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान आग विझवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी अतोनात प्रयत्न केलेत. दिनांक एकोणतीस बुधवार रोजी सकाळी सात वाजल्याच्या सुमारास बाजारपेठेतील दादासाहेब माणिकरावजी गावित सार्वजनिक हायस्कूल विद्यालयासमोरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील पत्र्याच्या शेडमध्ये असलेल्या योगेश रमेश सोनवणे यांच्या दुकानाला अचानक आग लागली. दरम्यान जवळपास पाण्याची सोय नसल्यामुळे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या दुकानात पाणी ओतून आग विझवण्याच्या प्रयत्नांना यश येत नव्हते. बाजारपेठेत तरुण वर्ग आग विझवण्यासाठी जीवाचा आटापिटा करीत असताना व्यापारी संजय अग्रवाल यांनी पाण्याचे टँकर मागून दिल्यानंतर आग विझवण्याचा प्रयत्न केला. आगीने रौद्ररूप धारण केल्याने सुमारे तीन तास उशीर झाल्याने दुकानातील साहित्यासह पाच हजार रोख रक्कम देखील जळून खाक झाली आहे. विसरवाडीतील व्यावसायिक गणेश सोनवणे दुकानदार यांचे उदरनिर्वाहाचे एकमेव असलेले दुकान हे आगीत जळून खाक झाल्याने त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा होईल असा प्रश्न त्यांना पडला असून महसूल विभागाने तात्काळ सदर घटनेचा पंचनामा करून योग्य तो मोबदला देण्याची मागणी नुकसानग्रस्त योगेश सोनवणे यांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Prashant Rajput, Visarwadi.
सात वाजता दुकानाला, आमची दुकानं होती मार्केटमध्ये, तिथं आग लागली होती. तर दुसरे सांगायला आले आम्हाला की आग लागले, तर मग संजू अग्रवाल यांनी टँकर वगैरे पाणीचा पाठवला. मग आग विझवण्याचा प्रयत्न केला आम्ही, पण दुकानामध्ये माल वगैरे होता आमचा भरपूर, तर सर्व जळून वगैरे खाक झालं सर्व. आणि काही रोख कॅश वगैरे ती पाच एक हजार रुपयाची ती कॅश वगैरे बी होती ठेवलेली, ती बी जळाली. हां, फ्रीज वगैरे सर्व जळून खाक झालं दुकानामधलं. काहीच काहीच नाही राहिलं आमच्याकडे आता. आता रस्त्यावर येऊन गेलेलो आहे आम्ही. आता पुढे कसं काय होणार काय माहिती आहे.
सात वाजता आग लागली या दुकानाला. तर कशी लागली ते काही माहिती नाही. लोक घरी आले ते सांगायला. खूप दोन लाखाचं नुकसान झालं बिचारांचं. आणि उद्या बाजार होता तर मध्ये पैसे ठेवलेले ते पाच हजार रुपये बाजारासाठी, ते पण जळालं. सर्व नुकसान झालं. सर्व फ्रीज वगैरे, सर्व मांडण्या वगैरे, फॅन वगैरे सर्व त्यांचं नुकसान होऊन गेलं. आता बिचारे तर रस्त्यावर येऊन गेलेले आहे. आता काय करावं ते समजत नाही.